नमस्कार मित्रांनो, उद्या एव्हाना भोपळे फुटले असतील कदाचित, सरकार स्थापनेची तयारीही पूर्ण झाली असेल, कारण तीनच दिवस असल्यामुळे महायुती महाविकास आघाडी दोन्ही पक्ष दोन्ही आघाड्या शर्यतीत आहेत, कोण पहिले सरकार स्थापनेचा दावा करू शकतो. आणि त्यामुळे हे जे शेवटचे काही बारा चौदा तास आहेत त्याच्यामध्ये आपल्याला अजूनही अंदाज व्यक्त करता येत आहेत, त्यात अंदाज व्यक्त करणं हे चालू राहील. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की आपकी सरकार भी आघाडी सरकार असेल. आघाडी सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार नाही, आघाडी सरकार म्हणजे महाराष्ट्रातल्या विविध पक्षांच्या आघाडीचं सरकार. म्हणजे महाराष्ट्रात एका पक्षाचं सरकार असावं, कुठल्याही पक्षाचं, तर ते स्थिर सरकार असेल, ही संकल्पना खरं तर कोणाला न पटण्याचं कारण नाही आहे. महाराष्ट्र देशात इतर राज्यांपेक्षा पुढे गेलं कारण महाराष्ट्रात तेव्हा काँग्रेसचं मजबूत सरकार होतं. तुम्ही एकोणीसशे साठ एकोणीसशे सत्तरच्या दशकात बघितलं तर महाराष्ट्रात अनेक गोष्टी केल्या गेल्या. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, त्याच्यात यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते. पण त्यानंतर मात्र काँग्रेसचं सरकार हे हळूहळू एका पक्षाचं सरकार होतं, ते आघाडी सरकार झालं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली काँग्रेसला शेवटचं स्पष्ट आणि निर्णायक बहुमत मिळालं. एकोणीसशे नव्वद सालच्या निवडणुकात काँग्रेस बहुमतापेक्षा चार जागांनी कमी पडला, एकशे एक्केचाळीसच जागा काँग्रेसला मिळाल्या होत्या. पंच्याण्णव साली काँग्रेसविरुद्ध एवढा मोठा जनात लोकांमध्ये रोष होता की शरद पवारांना आपले लोक अपक्ष म्हणून निवडून आणावे लागले आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन झालं. या सरकारला अनेक अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिला होता. हे सगळे आमदार शरद पवारांचीच बी टीम होते. पण असं सरकार महाराष्ट्रात साडेचार वर्ष चाललं, त्याच्यातही एकदा मनोहर जोशी, मग नारायण राणे मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं आघाडी सरकार तब्बल पंधरा वर्ष राज्य करत होतं. दोन हजार नऊ साली महायुतीला म्हणजे शिवसेना भाजपा युतीला संधी होती, परंतु मनसेच्या फॅक्टरमुळे शिवसेनेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि शिवसेना महायुतीतही दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला. त्यानंतर शिवसेना अजूनपर्यंत एकदाही भाजपापेक्षा मोठा पक्ष बनण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करू शकलेलं नाही. दोन हजार नऊ साली दोन जागांचा फरक, म्हणजे भाजपाला शिवसेनेपेक्षा दोन जागा जास्त होत्या. दोन हजार चौदा साली सगळे पक्ष स्वतंत्र लढले, भाजपाला एकशे बावीस जागा मिळाल्या, एकशे बावीस एकशे तेवीस. परंतु भाजप स्वबळावर सरकार स्थापन करू शकला नाही. त्यांना पहिले राष्ट्रवादीची आणि मग शिवसेनेची मदत घ्यावी लागली. दोन हजार एकोणीस साली एकोणीस साली शिवसेना भाजपा एकत्र लढले, लढून वेगळे झाले आणि मग एक आणखीन एक आघाडी, महाविकास आघाडी, मावा आघाडी काही जण म्हणतात. मावा मावा रोग आहे का मावा खायची सवय असते त्याला मावा म्हणतात माहिती नाही, पण महाविकास आघाडी आपण म्हणूया. महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात आलं, पुन्हा एकदा आघाडी सरकार आलं. दोन हजार बावीस साली हे सरकार तुटलं आणि पुन्हा शिवसेना भाजपा युतीचं सरकार आलं. पण या सरकारमध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे नव्हते, कारण त्यांचा जो पक्ष किंवा गट होता तो याच्यातनं दूर होता. कालांतराने त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस सहभागी झाला आणि जी युती होती ती महायुतीचं सरकार झालं. या निवडणुकांकडे आपण जर लक्ष दिलं म्हणजे उद्या काहीही निकाल लागले तरी उद्या एका पक्षाचं सरकार येणं असंभव आहे, कारण भाजपा एकशे अठ्ठेचाळीस जागा लढलाय. एकशे अठ्ठेचाळीसमधल्या कितीही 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 सगळं झालं तरी एकशे चव्वेचाळीस जागा तर भाजपाला काही मिळणार नाहीत. भाजपाला शंभर जागा मिळाल्या तर ते प्रचंड मोठं यश समजलं जाईल, कारण एकशे अठ्ठेचाळीसपैकी शंभर हा खूप मोठा स्ट्राईक रेट झाला आणि त्यामुळे भाजपने शंभर प्लस किंवा एकशे पाच प्लस जागा जर मिळवल्या तर मग पुन्हा एकदा आपण दोन हजार चौदाच्या परिस्थितीत येऊ. पण तरी देखील महाराष्ट्रात स्थापन होणारं सरकार हे कोअलिशन, मिलीजुली सरकार, आघाडी सरकार नाही म्हणायचं झालं तर मिलीजुली सरकार असं म्हणावं लागेल, कारण या सरकारमध्ये नाही म्हटलं तरी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा सहभाग असेल. पण जर भाजपाला नव्वदपेक्षा कमी जागा मिळाल्या आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालं आणि तिघांना मिळून पुन्हा एकशे पन्नास एकशे साठ जागा मिळाल्या, म्हणजे नव्वद अधिक चाळीस अधिक तीस धरून चला, तर पुन्हा महायुतीचं सरकार बनेल. कल्पना नाही त्याच्यामध्ये कोण मुख्यमंत्री बनेल, कदाचित भाजपाचा मुख्यमंत्री बनेल, पण भाजपाचा मुख्यमंत्री बनूनही जवळपास साठ ते सत्तर आमदार बाहेरनं किंवा दुसऱ्या पक्षाचे असल्यामुळे जे स्वातंत्र्य दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये देवेंद्र फडणवीसांना मिळालं होतं ते स्वातंत्र्य मिळेल की नाही अशी शंका आहे. काही राजकीय सर्वेंच्या नुसार समजा भाजपाला आणखीन कमी जागा मिळाल्या, मला वाटत नाही, मला वाटतंय भाजप नव्वद ते पंच्याण्णव कदाचित शंभरचाही आकडा पार करेल, कारण वाढलेलं मतदान हे त्याचं द्योतक आहे. पण सांगायचा मुद्दा हा की समजा जर भाजपाला कमी जागा मिळाल्या आणि शिवसेनेला चांगलं यश मिळालं तर काही जणांना वाटतं की मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे पुन्हा एकदा आपली टर्म आणखीन एक नवीन टर्म सुरू करू शकतील. मी या शक्यतेबद्दल फारसं बोलणार नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे असं जर महाराष्ट्रात झालं तर महाराष्ट्रात कदाचित स्थिर सरकार स्थापन होईल, पण गतिमान सरकार पुढे जाणं अवघड आहे. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून गेली सव्वा दोन वर्ष खूप चांगला कारभार केला, निर्णयांचा धडाका लावला, लोकांपर्यंत पोचण्यात ते यशस्वी झाले, लोकांचा नाथ एकनाथ अशी प्रतिमा स्वतःची तयार करण्यात ते यशस्वी झाले. पण या काळात महाराष्ट्रात अगदी महायुतीच्या काळातही मी असा भ्रष्टाचार, मोठं भ्रष्टाचाराचं प्रकरण म्हणत नाही, पण लोकांच्या बढत्या बदल्या, नवीन त्याच्यामध्ये एक इंडस्ट्रियल इस्टेटमधल्या विषय ज्याच्यामध्ये राजकीय पक्षांच्या तिथल्या स्थानिक प्रतिनिधींकडून केला जाणारा उपद्रव याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असे आरोप केले गेले. अगदी याच्यामध्ये भाजपाच्या बाजूचे किंवा महायुतीच्या बाजूचेही उद्योजक अशा प्रकारचे आरोप करतात आणि त्यामुळे असं जर सरकार आलं महाराष्ट्रात तर त्याच्यामुळे परिस्थिती थोडी अवघड होऊ शकते. आता आपण पुढची शक्यता बघूया की जर महाविकास आघाडीला, कारण शरद पवारांना वाटतंय की एकशे सत्तावन्न एकशे अठ्ठावन्न जागा महाविकास आघाडीला मिळतील, अशी जर परिस्थिती झाली तर मग काय होईल? मग पुन्हा एकदा स्थगिती सरकार स्थापन होईल का? स्थगिती सरकार म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आणि प्रत्येक मोठ्या निर्णयाला स्थगिती देणारं सरकार महाराष्ट्रात स्थापन होईल का? तर मला तसं वाटत नाही. याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा एक भाजपावर सूड उगवल्याचा आणि शरद पवारांवरही, म्हणजे त्याच्यामध्ये भाजपावर आपण सूड उगवला याचा एक त्याला जो खुन्नस असतो तो दोघांच्याही ठाई होता आणि त्याच्यामुळे जिथे शक्य होईल तिथे भाजपाला नाक रगडवायला लावण्याचा त्यांचा प्रयत्न होता. अर्थात त्यावेळी दोन्ही पक्षांना छप्पन्न आणि चोपन्न इतक्या जागा होत्या. यावेळेला कोणताही सर्वे तुम्ही धरलात जो महाविकास आघाडीची सत्ता आणतोय, त्याच्यामध्ये उबाठा सेनेला पन्नासचा आकडा कोणीही देत नाहीये. शरद पवारांनाही किंवा त्यांच्या राष्ट्रवादीलाही लोक पस्तीस चाळीस फार तर फार पंचेचाळीस जागा देत आहेत. म्हणजे जर महाविकास आघाडी सरकार आलं आणि तर मग या दोघांचा आकडा साधारणतः हा पंच्याहत्तर ऐंशीच्या घरात असेल, त्याच्या पलीकडे नसेल आणि उरलेल्या जागा या काँग्रेसच्या असतील असं हे फॉर्मेशन काहीतरी असेल असं लोकांना वाटतंय. आणि त्याच्यामुळे याच्यात काँग्रेसचा एक मोठा भाग असणार आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे जशा सूडबुद्धीने खुनशीपणाने सरकार चालवत होते तसं कदाचित हे सरकार चालणार नाही. याबाबत काँग्रेस बऱ्यापैकी नेमस्तपणे सरकार चालवेल. जरी काँग्रेसच्या सरकारवर राहुल गांधींकडनं दबाव असला की धारावी प्रोजेक्ट रद्द करणं किंवा आणखीन काही प्रोजेक्ट मोठी रद्द करण्याचा, पण कोण विरोधात बोलला की लगेच त्याला अटक कर, इतक्या खुंचीपणे मला वाटत नाही हे सरकार चालेल. शरद पवार जर सरकारमध्ये असतील तर अदानींविरुद्ध कारवाई करतानाही महाविकास आघाडीला मर्यादा येतील. पण याच्यातनं सांगण्याचा मुद्दा हा की महाराष्ट्राच्या नशिबी युती आघाडी सरकार आणखीन किती काळ राहणार हा प्रश्न मला पडलेला आहे आणि त्याचं उत्तर आजच्या घडीला तरी माझ्याकडे नाही आहे. माझं असं स्वतःचं मत आहे की महाराष्ट्रात एका पक्षाचं सरकार जर आलं, ठीक आहे, अगदी एका पक्षाला एकशे पंचेचाळीस जागा नाही मिळाल्या तरी चालतील, पण जो सगळ्यात मोठा पक्ष आहे त्याला किमान एकशे वीसपेक्षा जास्त जागा असतील तर महाराष्ट्र अधिक वेगाने पुढे जाऊ शकेल. बाकीची राज्य आहेत आपण बघतोय, आंध्र प्रदेश असेल, अगदी पश्चिम बंगाल असेल, गुजरात आपण बघतोच, ज्या पक्षाला बहुमत देतात त्याला सणसणीत बहुमत देतात आणि त्याच्यामुळे तो पक्ष अगदी वेगाने काम करू शकतो. महाराष्ट्रात हे न होण्याचं कारण म्हणजे, आणि म्हणून मी त्या दिवशी तो जिल्ह्यांचा एक व्हिडिओ प्रसिद्ध केला की बाकीच्या राज्यांमध्ये एक राज्याची अस्मिता तयार झाली, महाराष्ट्रात एक मराठी अस्मिता आहे, पण त्या मराठी अस्मितेचा जो प्रांत आहे हा फक्त एकेकाळी मुंबई ठाणे होता, तो आता मुंबई पुणे नाशिक ठाणे एवढ्या भागापुरता तो मर्यादित आहे. पण एक पॅन महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र व्यापी अस्मिता तयार होणं आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासाचं व्हिजन असलेला किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर आपली प्रतिमा असलेला मुख्यमंत्री अजूनही महाराष्ट्राला कधी मिळणार आहे माहिती नाही. हा प्रयत्न त्यातल्या त्यात सगळ्यात तगडा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केला. ते विदर्भातले असूनही त्यांनी मुंबईमध्ये, मुंबई कोकणात मोठे विकासाचे प्रकल्प आणले, समृद्धी महामार्गासारखा प्रकल्प आणला, पण तरी देखील एक लोकनेता अशी इमेज तयार करण्यात कदाचित ते थोडेसे तेव्हा कमी पडले. कारण मुख्यतः हा जो काय म्हणतात विकास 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 किंवा पायाभूत सुविधा, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट या सगळ्या वर्तुळात ते जास्त रमले. एकनाथ शिंदेंनी त्या मनाने लोक लोकनेता अशी प्रतिमा तयार केली, पण ती जी पॅन महाराष्ट्र व्हिजन, कारण त्यांच्या पक्षाचा आकार तेवढा नव्हता, त्यांचं बरंचसं लक्ष शिवसेना फुटीनंतर आपल्याबरोबर जे सहकारी आहेत त्यांना सांभाळण्यात, त्यांचं पुनर्वसन करण्यात गेला.
पण मला असं वाटतं की महाराष्ट्रात जोपर्यंत एका पक्षाचं सरकार येत नाही, आणि अगदी एका पक्षाचं म्हणजे जसे म्हणलं मी काही शिवसेनेविरुद्ध किंवा राष्ट्रवादी विरुद्ध नाही आहे, पण त्यातल्या मोठ्या पक्षाचं स्थान हे मोठं असणं, हे उद्धव ठाकरेंसारखं मी लहान असताना लहान होतो तसं नाही म्हणत आहे, पण मोठा पक्ष त्याच्यात खूप मोठा असणं आणि लहान पक्ष आहेत ते त्याच्यात लहान असणं, अशी जर युती किंवा आघाडी महाराष्ट्रात सत्तेवर आली तर महाराष्ट्र अधिक वेगाने पुढे जाऊ शकेल. असं सरकार मिळावं, असं सरकार लोकांनी निवडून द्यावं, अशी फक्त उद्यासाठी माझी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.